नमस्कार श्रोते हो, मी रुपाली पुरळकर कथावाचन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, यशवंत मनोहर यांची आपण कादंबरी वाचत आहोत, मी सावित्री, सावित्री जोतीराव फुले. काल आपण भाग 6 पाहिला. या भाग 6मध्ये सावित्रीबाई मुलींना शिकवायला जाताना एका इसमाने त्यांना विरोध केला. सावित्रीबाई फुलेंनी धाडसाने पुढे होत त्या व्यक्तीला चांगलाच धडा शिकवला. आता आपण भाग 7 पाहणार आहोत. चला तर मग सुरू करू. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट याच सुमारास घडली. आम्ही दोघंही शाळा चालवतो, इतरही छोटी मोठी सामाजिक कामं करतो आणि त्यामुळे आमच्यावर सनातनी चिडतात, आमचा नाना प्रकारे छळ करतात. ही गोष्ट माझ्या वडिलांच्या कानावर आतापर्यंत जाऊन धडकली होतीच. आम्ही दोघंही पती पत्नी सारखे घराबाहेर राहतो. घरात रमत नाही, घरात गुंतत नाही. त्यांचं कारण आम्हाला मूलबाळ नाही हे आहे अशी समजूत त्यांनी करून घेतली होती. माझे वडील आणि माझे सासरे दोघंही आमच्यामुळे चिंतेत पडले होते. आम्ही संसारात रमावं, गुंतून राहावं असं त्यांना वाटणं साहजिकच होतं. त्यांनी त्यांच्या पद्धतीनं केलेला विचार बरोबरच होता असंच म्हटलं पाहिजे. दोघंही व्याही या मुद्द्यावर गंभीरपणे एकदा बोलत बसले होते. विषय नाजूकही होता आणि जबाबदारीचाही होता. माझ्या वडिलांनीच मुद्द्याला हात घातला. म्हणाले, तुम्ही त्यांना थांबवत का नाही गोविंदराव? तसे माझे सासरे म्हणाले, मी त्यांना खूप समजावतो, रागावतो. महार मांगांच्या पोरापोरींना शिकवण्याचं कुकर्म हे दोघेही करत आहेत असं सनातनांना वाटतं, त्यामुळे ते चिडतात. या दोघांनी हे टाळावं म्हणून मी त्यांच्या हातचं अन्नही खात नाही. मी स्वतः माझं जेवण तयार करतो आणि खातो. मी एक सुचवू का गोविंदराव? तुम्ही ज्योतिरावांना दुसरी बायको करून द्या, म्हणजे प्रश्न मिटेल, माझे वडील म्हणाले. माझ्या सासऱ्यांना अर्थातच ही गोष्ट पटण्यासारखी नव्हती. त्यांनी आश्चर्य व्यक्त केलं. तेव्हा माझे वडील म्हणाले, जावई बापूंना संसारात मुलाबाळांमध्ये अडकवण्याचा तो एक मार्ग मला तरी दिसतो. माझ्या आईनंही मला कळवळून सांगितलं. माझे आई बाबा असा काही विचार करूनच माझ्या सासरी आले होते. आपल्याला मूल नाही हे तर मला यावेळी प्रकर्षानं जाणवलंच, पण कुणी एखाद्या स्त्रीचं दुसऱ्या स्त्रीनं संसारात यावं असं मला वाटणंही शक्य नव्हतं.
पण ज्योतिरावांना हे सर्व कसं सांगायचं? त्यांना काय वाटेल? माझ्या मनात भावनांचं आंदोलन सुरू झालं. संध्याकाळी ज्योतिराव घरी आले. वरील सर्व प्रकारामुळे माझी मनस्थिती विचित्र झाली होती. काय करावं ते मला सुचतच नव्हतं. मी एकटीच एका खोलीत उदास मनानं पडून होते. या कडेवरून त्या कडेवर होत होते. मन सैरभैर झालं होतं. जेवताना माझ्या बाबांनी परत ज्योतिरावांजवळ ती गोष्ट काढली. मूलबाळ नसल्यानं तुम्ही दोघंही भलभलती कामं करता. हे सर्व आमच्या कानावर आलं आहे. माझे बाबा शांतपणे पण निर्धारानं बोलत होते. घरात मूल नाही, आम्हाला बरं वाटत नाही. आम्हाला नात असावी, नातू असावा असं वाटणं चुकीचं आहे का? नाही ना. या उतार वयात या गोष्टींचं काय सुख असतं ते तुम्हाला नाही कळायचं. शिवाय तुमच्याही वंशाला वारसदार नको का? बाबा बोलत होते. आमच्या मुलीमध्ये काही दोष असेल, ती आई होऊ शकत नसेल तर तुम्ही दुसरी बायको करावी असं आम्हाला वाटतं. शेठजी जसे तापट होते तसेच ते कनवाळूही होते. पण यावेळी त्यांनी स्वतःला चा तोल जाऊ दिला नाही. ते एवढंच म्हणाले, आपण माझे सासरे आहात आणि मी तुमचा जावई आहे. मी आपणासोबत असं बोलू नये, पण प्रसंगच आला म्हणून बोलतो. मी सावित्रीच्या संसारात दुसरी स्त्री आणणार नाही. तुम्ही कितीही आग्रह केला आणि आटापिटा केला तरी सावित्रीला हे कदापि मान्य होणार नाही आणि मीही ते मान्य करणार नाही. मी तिथे उभी होतेच. माझ्या डोळ्यात आसवं आली. या मोठ्या मनाच्या माणसाबद्दलचा आदर अधिकच वाढला. आता ते मला उद्देशून म्हणाले, सावित्री, तुला काय वाटतं ते मला माहीत नाही, पण मी एक सांगतो, मरणाशिवाय आपल्याला परस्परांपासून कोणीही दूर करू शकणार नाही. तुझ्याशिवाय मी इतर कोणाशीही संसार करू शकणार नाही. कोणातल्याही दोषामुळे आपल्याला मूल होत नसेल तरी मी केवळ मूल होण्यासाठी एक संसार मोडून दुसरा संसार उभा करणार नाही. आपण आपल्या शाळांमधील मुलांना आपली मुलं मानू. हे नवं पितृत्व आणि नवं मातृत्व जगापुढं उभं करू. मूल होणं ही आणि एवढीच काही जीवनाची इतिकर्तव्यता नाही.
मी म्हटलं. त्यांनाही बरं वाटलं. विचार करण्याच्या माझ्या पद्धतीचा त्यांना गौरवच वाटला. आणि त्यानंतर हा विषय कधीच निघाला नाही. त्यावर नेहमीसाठी पडदा पडला. ज्योती आणि सावित्री हे दोघंही आता या बाबतीत कोणाचं ऐकू इच्छित नाहीत, हे माझ्या सासऱ्यांच्या आणि माझ्या बाबांच्याही लक्षात आलं. परत कधीही हा विषय निघण्याचा प्रसंगच आला नाही. श्रोते हो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला दिलेलं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला येतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर आणि लाईक करा. धन्यवाद. पुन्हा भेटू नव्या भागासह.